नगर परिषदेच्या शासकीय नोटिसाला राजकीय दबाव, शासकीय रस्त्यावर स्लॅबचे 3 फूट रोडवर अतिरिक्त बांधकाम प्रकरण. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा साकोली येथील शासकीय नगर परिषद रोडवर घराच्या स्लॅबचे 3 फूट रोडवर अतिरिक्त बांधकामाची तक्रार जागृत जनतेने नगर परिषदेला दिली. त्यातच मुख्याधिकाऱ्यांनी तालुका 29 ऑगस्टला सदर बांधकाम कमी करण्यासाठी नोटीस देऊनही काम रस्तारपणे सुरू आहे. यात येथे राजकीय दबावामुळे अशा अवैधरित्या कामांना पाठबळ मिळत असल्याचा आरोप जनतेने केला आहे आणि शासकीय नोटिसाला चिल्लर समजून काहींनी याच प्रकारे नगर परिषदेला बदनाम करण्याचा डाव होत आहे. यावर नगर परिषदेने आता उच्चस्तरीय कारवाई करण्याची मागणी पुढे आली आहे. सविस्तर की बिरसा मुंडा चौक सेंदूरवाफा येथील जागरूक नागरिक अर्जदार सत्यवान नरेश गजभिये यांनी दिनांक 5/8/2025ला विषयाच्या अनुषंगाने नगर परिषदेला तक्रार केली की शारदा आनंदराव निकुरे, बिरसा मुंडा चौक सेंदूरवाफा यांनी रमाई आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलाची नगर परिषदेने मौका चौकशी केली असता ते घरकुलाचे बांधकाम करीत असून सार्वजनिक रस्त्यावर 3 फुटाचे स्लॅबचे अतिरिक्त बांधकाम करीत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत या तक्रारीची दखल घेत नगर परिषद सीओ मंगेश वासेकर यांनी तात्काळ नोटीस बजावली की आपण 3 फुटापर्यंत केलेली सेंटरिंग कमी करून रस्त्याच्या बाजूने फक्त 6 इंच स्लॅब कानच बाहेर काढावे, अन्यथा आपले पुढील देयके थांबवण्यात येतील व आपले घरकुल रद्द करण्यात येतील. तसेच आपणास देण्यात आलेले देयके आपल्याकडून वसूल करण्यात येतील याची गांभीर्यपणे नोंद घ्यावी. परंतु शासकीय नोटीस देऊनही त्या नोटिसाला राजकीय दबावात ठेंगा दाखविण्यात येत आहे असा आरोप तक्रारकर्त्यांनी केला आहे. याची नगर परिषदेने उच्चस्तरीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अशाच प्रकारे बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.